पंढरीचा राजा आहे चंद्रभागे तिरी, युगे 28 उभा विटेवरी, भाळी चंदन कटेवरी, लावावी नौका तुम्हीच माझी पांडुरंगा पैल तिरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. सावळाश्रीरंग माझा पांडुरंग, सावळाश्रीरंग माझा पांडुरंग, होऊनिया देवा तुझ्या भजनात दंग, होऊनिया देवा तुझ्या भजनात दंग. गाईन अभंग सप्तसुरसंग, गाईन अभंग सप्तसुरसंग, होईन देवा तुझ्या भजनात दंग, होईन देवा तुझ्या भजनात दंग. भक्ती ही माझी भोळी, माया ही तुमची वेडी, भक्ती ही माझी भोळी, माया ही तुमची वेडी, लागू दे माझ्या मनाला हरिनामाची गोडी, लागू दे माझ्या मनाला हरिनामाची गोडी. बंद मायेचे तोडी जरी मी असलो अनाडी, बंद मायेचे तोडी जरी मी असलो अनाडी, भवसागर तरू दे तुझ्या भक्तीची होडी, भवसागर तरू दे तुझ्या भक्तीची होडी. देवा करू दे अर्थ जाईन व्यर्थ, देवा करू दे अर्थ जाईन व्यर्थ, घडू दे मला छंद, घडू दे मला छंद, तुझा घडू दे मला छंद. लावीन नैवेद्य, लावीन नैवेद्य कपाळी गंध, लावीन नैवेद्य कपाळी गंध, होईन देवा. लावीन नैवेद्य कपाळी गंध, लावीन नैवेद्य कपाळी गंध, होऊनिया देवा तुझ्या भजनात दंग, होऊनिया देवा तुझ्या भजनात दंग. चंद्रभागेच्या तीरी वसे तुझी पंढरी, चंद्रभागेच्या तीरी वसे तुझी पंढरी. भक्ती पाहून भक्ताची उभा विटेवरी, भक्ती पाहून भक्ताची उभा विटेवरी. ज्ञानियाची ज्ञानेश्वरी नामदेवाची पायरी, ज्ञानियाची ज्ञानेश्वरी नामदेवाची पायरी. तुकियाच्या टाळावरी नाचे माझा श्रीहरी, तुकियाच्या टाळावरी नाचे माझा श्रीहरी. सखुबाई जनाबाई आणि मीराबाई, सखुबाई जनाबाई आणि मीराबाई. होती कीर्तनी धुंद, होती कीर्तनी धुंद, तुझ्या कीर्तनी दंग. आजीवन राहीन प्रदीप, आजीवन राहीन प्रदीप, उजळून रंग, उजळून रंग. होईन देवा तुझ्या भजनात दंग, होईन देवा तुझ्या भजनात दंग. सावळाश्रीरंग माझा पांडुरंग, सावळाश्रीरंग माझा पांडुरंग. होईन देवा तुझ्या भजनात दंग, होईन देवा तुझ्या भजनात दंग. बोला पंढरीनाथ महाराज की जय.